नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आता आखाड महिना जो आहे तो आलेला आहे संपत संपत आणि लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आखाड महिन्यातला शेवटचा शुक्रवार आहे, तर आम्ही शेवटच्या पुरणपोळ्या खायला आलेलो आहे. आज अनिता ताईंच्या इथे सवसणी आहे. बाकीच्यांच्या इथल्या मला नाही घेता आला, व्हिडिओ काढता आला, कारण माझा कधी मोबाईल चार्जिंग राहत नव्हता, तर कधी कॅमेरा मी घरी विसरून आलेले होते. तर म्हटलं चला आज आखाड महिन्यातल्या शेवटच्या पुरणपोळ्या खायला जायचंय. तर अनिता ताईंचा स्वयंपाक जो आहे तो झालेला आहे आणि मी डायरेक्ट आयत्या पुरणपोळ्या खायला आलेले, काहीच मदत नाही करायला. तर हे बघा इकडं महिला मंडळ बसलेले आहे, कुणी भजे तळतंय, कुणी नैवेद्य भरतंय आणि तर ताटं पण आपले झालेले. आवरलं का अनिता ताई?
हो, आवरलं आवरलं.
हे बघा इथं मस्त पूर्ण आपले पूर्णाचे ताटं झालेले आणि ही मंडळी बघा भजे काढायचं काम चालू आहे जाऊबाईंचं. जाऊबाई माझ्या आधी आलेल्या होत्या, मला कुणी जास्त फोर्स नाही करत, माझ्या मागं बाळ असल्यामुळे माझी कुणी वाट बघत नाही, त्याच्यामुळं चला आता अजून बाकीचं महिला मंडळ यायचं बाकी आहे.
या काय माग बाळ आहे छोट.
तर आखाड महिन्यामध्ये तुम्ही पण सवसनी घातले की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा आता सगळ्या महिला मंडळी तर मस्त छान जेवायला जमा झालेले आहे. याच्यातले काही मेंबर असे पुरणपोळ्या खाऊन खाऊन आजारी पण पडलेले, सलाईन घ्यायचा, पोळ्या खाऊन जायचं, सलाईन घ्यायचं, परत दुसऱ्या दिवशी पोळ्या खायला यायचं का हो?
तुमचं सगळं आवरा नाही का? आमटी याच्यात नाही घेत का?
चला लवकर, सार गरम झाला की नाही तुमचा?
नंतर काढा ना. झालं.
चला पटापटा, अजून गुळवणी वाढायचंय, गुळवणीत माशा पडतील नाही तर.
नाही नाही, मोठं घेऊ का? नाही पडणार, आताच गरम केलंय.
अहो प्लेटीत वाढल्यावर सार वाढायला गार उशीर झाल्यावर म्हणते हो.
बाकी ताट ना आपण. घ्या, चमचा घ्या, घेऊ ओतून डायरेक्ट.
ज्ञानेश्वरी घे तू पण बसून आता.
अहो गरम होत होतं ना,
आज पोळ्या या मधल्या मेंबरनी केलेल्या आहे ना, पोळ्यांचा आकार पूर्ण समजत लगेच पोळ्या कुणी केलेल्या आहे. एकच खान गपरा, दुसरी पोळी माग सुद्धा नका.
दुसरी मागू नका, दुसरी खायला मागू नका.
आणि आग्रह तर असा त्यांना करणाऱ्याला असं वाटतं समोरच्या चार चार पोळ्या खावा, अशा नाजूक नाजूक करावं ना, मग चार चार खाऊ.
ताट पुढे घ्या.
मी सगळ्या व्हिडिओत दिसते. माझाच नंबर आहे का आता?
हो, तुमचाच नंबर आहे.
लिंबू बिंबू सगळं मस्त आहे. आता एका जेवायला सुरुवात करतो आम्ही. कशी झाली पोळ्यावाली? पोळ्या कच झाल्या? लाटायलाच तुम्ही वाहते त्याच्यामुळे काय.
आतल्या आत किती हळूच सांगते मायकून काय झालं असं भली मोठ्यानं आरडली असती बरं का. लय बनेल जशी
मग आमचं आहे, आम्हाला झाकूनच ठेवावं लागन.
लय बनेल बाई.
मग तुम्हाला थोडी मोठी होऊन सांगावं. माझा हात लपडलं नाही.
नाही आज वडणी आणले बाई.
तो सांगितलं ना त्या दिवशी. नाही नाही, मी त्या दिवशी सांगितलं होतं, त्यांनी लगेच वडणी तयार केली.
तू पड मग माप आहे मी म्हणत.
थांब, व्हिडिओ चालू आहे असाच. हा, असंच धर, असंच धर, असंच धर,
हो दाबी ते.
नका दाबू.
मग फिरव.
अंग तर मरणाचं गरम लागत आहे. पडू द्या आज सगळ्यांना
अजून गाय बांधायच्या ते आले का नाही का माहिती अश्विनचा आहे. शेण शेणकूर झालाय सोडून नाही देते का रोटी गायला.
चला मंडळी, झाल्या आमच्या पोळ्या खाऊन. पोळ्या खाल्ल्यावर सुस्ती कोणा कोणाला आली आता?
शेवटचे झोपून घ्याले.
हा ना, घरचे काम
घरचे काम नंतर करायचे, आज नाही उद्या होती.
आहे ना. आज शेवट पोळ्या खाल्ल्या, आता भरपूर
नाही, आता पुरणपोळी खाल्लेली आहे, आता गेल्या गेल्या झोपून घ्यायचंय,
चप्पल आता
झोपून घ्यायचं डायरेक्ट.
दुसरं काही कामच नाही आता.
ही वापरायची का?
नाही नाही, चप्पल बदली झाली. अहो बोलायची नादात मी विसरून गेले मी कोणती चप्पल आणली होती. मी कायम तशी चप्पल आणत असते.
असं झालंय की त्याच्यामध्ये चप्पल सुद्धा बदली होऊ राहिले हळूच.
गप्पा गप्पांमध्ये असंच राहतात. चला मंडळी, आता आता महिला मंडळ परत एवढे एकत्र कधी भेटणार?
पुढच्या वर्षी
नाही हो, आता याला भेटावं लागेल ना हळदी कुंकाला, संक्रांतीला डायरेक्ट.
संक्रांतीला. संक्रांतीला.
आता कधी तवर कोणी कोणाच्या गाठी भेटी घेणार नाही रस्त्याने, एखादी अर्धी भेटली तर. तर चला मंडळी, बाय बाय. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
म्हणजे इथं जवळ का तिथं चहा प्यायला का?
ओ बाय बाय करा, चला.
Bye bye.
bye bye केलं ना मी.